हृदयरोगासह मधुमेहावर मात केलेल्या नागरिकांचा माधवबागच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. तसेच त्यांना आलेला अनुभव त्यांनी कार्यक्रमाच्या माध्यमातून शेअर देखील केला आहे. माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी त्यांच्या संकल्पनेतून नवे वर्ष नवे संकल्प आधारित आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर देशपांडे यांनी धुळे शहरासह महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून आलेल्या मधुमेह व हृदयरोगावर यशस्वीपणे मात केलेल्या नागरिकांचा सत्कार केला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी दे हृदयरोग व मधुमेहावर कशाप्रकारे मात करायची, हे आजार होऊच नाही याबाबत उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन करत उपस्थितांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. यावेळी नागरिकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे डॉक्टर देशपांडे यांनी दिली आहे. याप्रसंगी डॉक्टर देवयानी देशपांडे, ॲडव्होकेट दिलीप पाटील, धुळ्यातले नामांकित पत्रकार विशाल ठाकूर, पराग आयरे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर देवयानी देशपांडे गेल्या आठ वर्षापासून एक अ, व्याख्यानाचं आयोजन करत आली आहे. त्या सगळ्या कार्यक्रमाला धुळेकरांनी खूप छान प्रतिसाद दिला. तसंच आज नवे वर्ष नवे पर्व एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन आली होती धुळेकरांसाठी की आपणच आपल्या आरोग्याचे शिल्पकार असतो. नक्की कसे ते या व्याख्यानात आपण सगळ्यांनी अनुभवले आहेतच. तसेच ज्यांनी हृदयरोग, मधुमेह यासारख्या असाध्य आजारांवरती मात केली त्यांचाही सत्कार इथे आपण सत्कार समारंभ आपण इथे पार पाडला आहे. जवळजवळ पंधरा ते वीस लोकांसाठी आपण एच बी वन सी दोनशे मध्ये काय म्हणजे संकट करा. हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब हे काही असाध्य असे व्याधी नसून दैनंदिन जीवनशैली बदलल्यामुळे आपल्या शरीरात आलेले एक आजार आहेत. यावरती दैनंदिन जीवनशैली बदलून मात करता येते हे आज आपण इथे प्रूफ करून दाखवलं आहे. तसेच मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की तुमच्या आयुष्यातले तीन महिने प्रॉपर माधवबागला द्या आणि जीवनशैली बदलून तुमच्या शरीरात घर करून राहत असलेले बीपी, डायबिटीस, हृदयरोग यासारखे असाध्य आजारांवरती तुम्हीही मात करा आणि पुढच्या तीन महिन्यात सत्कारासाठी आमच्या स्टेजवरती उपस्थित राहा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.